Guys, welcome to my new vlog. So Jai Maharashtra public, कसे आहात तुम्ही? सो गाईज, आम्ही आता फिरायला जात आहे अशा जागेवर जिथे तुम्ही गेले का नाही ते मला माहिती नाही, पण नक्की तुम्हाला दाखवतो मी. इकडनं बघा किती बेस्ट दिसतंय, त्या जागेवर जाते आम्ही, तुम्ही नक्कीच बघा. आता पुढे पण तुम्हाला दाखवणार आहे मी, थोडं सस्पेन्स आहे गाईज, पण तुम्ही नक्कीच बघा आणि ब्लॉगला कंटिन्यू करा, तेव्हा तुम्हाला समजेल. तुम्ही कधी आले असतील तर नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला सगळं डिटेलमध्ये दाखवणार. सो फायनली गाईज, आता आम्ही आता पोहोचण्यामध्ये गाईज, बघू शकता तुम्ही वरती जाणार आहे.
बोला क्या? इथे इकडं इथे हेलिकॉप्टर उतरतो.
आणि इकडे बघा हेलिकॉप्टर इकडे उतरतो म्हणे, आम्ही तर कधी बघितलं नाही पण सांगता इकडचे लोक. आणि आम्ही आता वरती जातोय गाईज, तुम्ही कंटिन्यू करा, मी तुम्हाला सगळं डिटेल मध्ये दाखवतो गाईज. गाईज आता आम्ही वरती जात आहे, तुम्ही कंटिन्यू करा, तुम्हाला नक्की पूर्ण दाखवतो मी. टाइम भेटला तर तुम्ही पण कधीतरी या, एकदम मस्त व्ह्यू आहे गाईज, बघू शकता तुम्ही. सो आता आम्ही वरती जाणार आणि हा तुम्हाला पण घेऊन जाणार, फक्त तुम्ही कंटिन्यू करत राहा गाईज. गाईज मी तुम्हाला पूर्ण डिटेल मध्ये घाट दाखवणार आहे, केवढा मोठा घाट आहे, तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा, तुम्हाला एकदम मस्त वाटेल गाईज बघून. सो आम्ही फायनली आता वरती जात आहे, तुम्ही बघत राहा. आता आम्ही वरती पोहोचले गाईज आणि तुम्हाला पुढे मी प्रोसेस दाखवतो. इथं पार्किंग वगैरे करणार आम्ही गाईज. इकडे पार्किंग आहे गाईज, आता पार्किंग मध्ये आम्ही गाडी लावणार आणि वरती पोहोचलेलो आहे गाईज आम्ही, बघू शकता तुम्ही इकडे तिकडे तिकडे जायचंय आम्हाला तिकडे, आणि इथं पार्किंग मध्ये लावणार आहे आम्ही गाडी आता कुठेतरी.
सावलीतला.
आता बघू किती किती पैसे घेता पार्किंगचे. सो फायनली गाईज आम्ही आता वरती आलेलो आहे आणि पार्किंगचे किती पैसे लागतात तुम्हाला नक्कीच सांगतो मी. गाडी इथं लावलेली आहे आम्ही, ही आपली पलटण. चला गाईज तुम्ही वरती चला, मी तुम्हाला दाखवतो, कंटिन्यू करा तुम्ही. इकडे पार्किंगला लावले जाते आणि दहा रुपये घेता इथं पार्किंगचे. आणि आम्ही पण गाडी लावलेली आहे, तुम्ही पण नक्की या गाडी लावा, कारण की इथं गाडी एकदम सेफ राहते. कसं आहे, गाडी चोरण्याची काही शक्यता नाहीये.
हे बघा, तुम्हाला दाखवतो मी गाईज. आता आम्ही वरती जात आहे, तुम्हाला दाखवतो मी. मस्तपैकी दर्शन घेतो आम्ही. ही आपली पलटण. एक गाडीवर आम्ही तीन आहे गाईज. गाडी पण आहे आणि पल्सर आहे गाईज, म्हणून आम्ही तीघ आलेले आहे. आणि तुम्हाला दाखवतो आता आम्ही नक्की वरती जाणार आहे. तुम्ही कंटिन्यू करत राहा. किंवा असं सांगतोय कंटिन्यू करा, पण गाईज कंटिन्यू करा, मस्त आहे मज्जा इकडं गाईज. आता आम्ही जातोय वरती, तुम्हाला दाखवतो मी. आणि इकडे BMW लागलेली मस्तपैकी.
पैसा नहीं लगेगा, यहाँ निकाल दो, पैसा नहीं लगेगा.
गाईज, इकडे चप्पल काढायचे आणि आम्ही पण इकडे आता चप्पल काढणार आहे. ते बोलले की इथं पैसे नाही लागणार म्हणून आम्ही काढताय. इकडे चप्पल काढायचे. हे बघ गाईज, इथं बॅनर मध्ये दिलेलं आहे एकदम सेम टू सेम तसंच आहे गाईज मंदिर. आता तुम्ही कंटिन्यू करा, मी तुम्हाला अजून पुढे दाखवतो, कारण की आता मी फायनली मध्ये जाणार आहे गाईज. इकडे आम्ही हातपाय वगैरे तोंड वगैरे धुवून घेता, कसं आहे खालून यांना बरं नाही वाटत ते, त्यामुळे आता इकडे आम्ही हातपाय तोंड धुणार गाईज, मग तुम्हाला दाखवतो मी. सो फायनली गाईज आता आम्ही मध्ये जाणार आहे आणि तुम्हाला सर्व दाखवतो मी. तुम्ही कंटिन्यू करा ब्लॉगला आणि बघत राहा गाईज. आम्ही मस्तपैकी दर्शन घेणार आणि तुम्हाला पण दाखवणार. आता आम्ही मध्ये जाते, तुम्हाला दाखवतो मी, तुम्ही कंटिन्यू करा. इकडे बघा गाईज तुम्ही गणपती बाप्पा आहे आणि इकडे थोडा फोटोशूट चालू आहे म्हणून आम्हाला टाइम लागतोय. तुम्हाला नक्कीच दाखवतो मी. आता आम्ही जात आहे पोहोचण्यामध्ये तिथे गाईज. सो फायनली आमची सुरुवात इथून होणार आहे आता. तुम्ही नक्कीच कंटिन्यू करा. आणि इकडं पण बघा गाईज किती बेस्ट आहे. आणि तुम्ही टाईम भेटला तुम्हाला तर नक्कीच या गाईज इथं. चला आता मी तुम्हाला मंदिरमध्ये घेऊन जातो आणि तुम्ही इथून बघू शकता किती मस्त वातावरण पण आहे. आणि इकडं बघा मंदिर, मंदिर बघून तुम्हाला एकदम भारी वाटणार आहे. आणि आता आम्ही दर्शन घेऊ, तुम्हाला पण दाखवू. आणि आम्हाला आरती सापडली तर खूपच भारी होईल. सो चला तुम्ही आता दाखवतो तुम्हाला मी. सो फायनली गाईज बघू शकता तुम्ही इकडं आम्ही आता जस्ट पोहोचून गेलेलो वरती. आणि मागे बघा तुम्ही केवढं भारी व्ह्यू आहे आणि मंदिर पण आहे. इकडे बघा व्ह्यू मस्त आहे गाईज. आपली पलटण गेलेली वरती आणि आम्ही पण आता नक्कीच जाणार वरती. व्हिडिओ चला गाईज वरती. इथे खूपच गर्दी गाईज, नंबर लागला तर बरं होईल. चला तुम्हाला कंटिन्यू करा तुम्ही, दाखवतो मी तुम्हाला पुढे. गाईज गर्दी खूपच आहे, इकडे बघू शकता तुम्ही. आपला नंबर लागला तर बरं होईल. आणि इकडं सध्या फोटो किंवा व्हिडिओ काढणं बंद आहे मोबाईलचं, मोबाईल पण अलाउड नाही इकडं. पण बाकी लोक चालू ठेवलेले मोबाईलचं, आपण पण तुम्हाला दाखवतो आता पुढे जाऊन. तुम्ही नक्की कंटिन्यू करा. आता तुम्हाला दर्शनसाठी घेऊन जातोय मी.
इथं बघा गाईज, डिझाईन किती बेस्ट आहे आणि किती मस्त बनवलेलं आहे मंदिर पण. वाव, एक नंबर. इथं दर्शन घेतो आम्ही आणि आत पुढे जाणार तुम्हाला दाखवतो मी. सो फायनल तुम्हाला आता सर्व माहिती पडलेलं असेल. आणि वरती बघा बाबा भिलटदेव इथं आलेलो आहे आम्ही आणि तुम्ही पण या गाईज, एकदम बेस्ट आहे मंदिर पण, डिझाईन वगैरे आणि खूपच लोक येत आहे इथे आणि तुम्ही पण या.
फायनली गाईज दर्शन झालेलं आहे तुमचं पण आणि माझं पण. मला वाटतं आपलं नशीब खूपच मस्त आहे आणि आपल्याला दर्शन एकदम बेस्ट झालं. सो तुम्ही कंटिन्यू करत राहा तसे.
तुम्ही इथं आले असतील तर नक्कीच कमेंट करा. गाईज आता आम्ही फिरून घेतलेलं आहे मस्तपैकी आणि आता आम्ही वाट बघतोय फॅमिलीची. फॅमिली मोठी गाडी देते गाईज. आम्ही मोटरसायकलवर पहिले निघून गेले आणि तुम्हाला दाखवतो आता इकडनं कसं दिसतं बघा. इकडनं इकडं पण आता आम्ही फोटोशूट करणार आहे आणि तिकडं बघा गाईज मंदिर मस्त दिसतंय. आणि आता पाऊस चालू झालेला आहे त्याच्यामुळे व्हिडिओ बंद करेन मी आणि मस्तपैकी फोटो काढेन, तुम्हाला पण दाखवेल गाईज. इकडे बघा गाईज किती मस्त आहे फोटो काढण्यासाठी, एक नंबर जागा आहे गाईज. इकडे बघा गाईज, इकडे मी तुम्हाला दाखवतो आता. इथं फोटो काढण्यासाठी मस्त जागा आहे गाईज, तुम्ही पण या. मला तर खूपच मस्त वाटलं. तुम्ही पण एक दिवशी नक्कीच या टाईम काढून. कसं आहे कामात सगळेच बिझी असतात. आता आम्ही खाली जातोय, आम्ही भरपूर भरपूर फिरून घेतलं म्हणून आता आम्ही मस्तपैकी खाली जाणार.
दर्शन वगैरे झालंय आमचं.
आता डायरेक्ट घरी. सांगता नाही, पाय खूप दुखताय आणि भूक पण लागलेली आहे. मग आता आम्ही एकदम डायरेक्ट घरी जाणार आहे. चलो बाय गाईज. चैन आए मेरे दिल को दुआ कीजिए. गाईज आता आम्ही मस्तपैकी घाट उतरत आहे आणि व्ह्यू बघा किती मस्त आहे गाईज. इकडे बघा आणि वरती मंदिर आहे. आम्ही आता जात आहे खाली, आता डायरेक्ट घरी जाणार आम्ही जेवण करून. Bye bye guys. चलो बाय गाईज.